रिसोड तालुक्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत मेरी पॉलिसी मेरे हाथ हा उपक्रम राबवला जातोय. वाशिम जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी कार्यरत असून दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी खडकी सदार इथं केंद्र सरकार पुरस्कृत व राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमानांनी राबवल्या जाणाऱ्या प्रधानमंत्री फसल विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील मेरी पॉलिसी मेरे हाथ या उपक्रमाअंतर्गत खडकी सदार, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम इथं प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये सहभाग घेतलेल्या शेतकऱ्यांना सरपंच साहेबांच्या हस्ते पॉलिसी वितरण करण्यात आली. यावेळी खडकी सदारचे माननीय सरपंच आणि भारतीय कृषी विमा कंपनीचे तालुका व्यवस्थापक विवेक डोंगरे व शेतकरी महिला उपस्थित होत्या आणि रिसोड तालुक्यामध्ये हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात येतोय.